नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेतील रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील पदं भरली जाणार आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी बघू शकता तुम्ही लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक भंडारपाल व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अशी पदं सरळ सेवेने या ठिकाणी भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, खूप जास्त जागा आहेत, वेगवेगळी पदं आहेत, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत 20/11/2025 पासून. अजून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले नाहीयेत. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे 19/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या ठिकाणी जी पदं भरली जाणार आहेत, तर कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, जे पहिलं पद आहे ते आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, गट अ चं पद आहे. एकूण 2 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. वेतन श्रेणी बघू शकता, S20चा पे स्केल दिला जातोय. 56,100 ते 1,77,500 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री या ठिकाणी सेकंड क्लास तुमचा जर हायर सेकंड क्लास जर तुम्हाला असेल पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्रीला, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सोबतच या ठिकाणी 10 वर्षाचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. काही पदांसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, तर काही पदांसाठी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. त्यामुळे संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की बघायची आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे लेखा अधिकारी. एकूण 3 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे. वेतन श्रेणी बघू शकता, S15चा पे स्केल दिला जातो. 41,800 ते 1,32,300 याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी मिळणार आहे. क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, मास्टर डिग्री जर तुमची झालेली आहे कॉमर्समधून, सेकंड क्लास जर तुम्हाला आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सोबतच 5 वर्षाचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यानंतर जे तिसरं पद आहे सहाय्यक लेखा अधिकारी, गट ब चं पद आहे. एकूण 6 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, चार्टमध्ये बघू शकता तुम्ही. वेतन श्रेणी दिलेली आहे, S14चा पे स्केल दिला जातोय. 38,600 ते 1,22,800 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. सेकंड क्लास जर तुम्हाला असेल ग्रॅज्युएशनला तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कॉमर्समध्ये जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. उपलेखापाल या ठिकाणी 3 जागा रिक्त आहेत.
वेतन श्रेणी बघू शकता, S13चा पे स्केल दिला जातोय. 35,400 ते 1,12,400 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. सेकंड क्लास डिग्री या ठिकाणी तुमची असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब चं पद आहे. 144 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. खूप जास्त जागा आहेत या ठिकाणी. S14चा पे स्केल दिला जातोय. 38,600 ते 1,22,800 याप्रमाणे सॅलरी असणार आहे. पात्रता त्यांनी सांगितलेली आहे, स्थापत्य अभियांत्रिकीतील किमान पदविका किंवा पदवी जर झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, अथवा त्यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेले व्यक्ती सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब चं पद आहे. एकूण 16 जागा रिक्त आहेत या ठिकाणी. वेतन श्रेणी S14चा पे स्केल दिला जातोय. 38,600 ते 1,22,800 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. पात्रता सांगितलेली आहे, ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाकडून प्रदान करण्यात आलेल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन टेक्नॉलॉजी यामधील किमान 3 वर्ष कालावधीची पदविका धारण केलेली आहे अशी व्यक्ती या ठिकाणी अर्ज करू शकते. त्यानंतर आहे उच्च श्रेणी लघुलेखक गट ब चं पद आहे. एकूण 3 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. S15चा पे स्केल दिला जातो. 41,800 ते 1,32,300 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि ज्या उमेदवाराकडे 120 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीने लघुलेखनाचे आणि 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखनाचे किंवा 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. निम्न श्रेणी लघुलेखक गट क चं पद आहे. एकूण 6 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. S14चा पे स्केल दिला जातोय. 38,600 ते 1,22,800 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. आणि सांगितलेलं आहे ज्या उमेदवाराकडे 100 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे लघुलेखनाचे आणि 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखनाचे किंवा 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. तर 9 कनिष्ठ लिपिक लिपिक टंकलेखक गट क चं पद आहे. 46 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं पद आहे हे. S6चा पे स्केल दिला जातो. 19,900 ते 63,200 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाते. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता या ठिकाणी चालणार आहे. ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिटाचे वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहेत असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकता. जर का तुमच्याकडे मराठी 30 किंवा इंग्रजी 40चं जर तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर 10 सहाय्यक भंडारपाल गट क चं पद आहे, 13 जागा रिक्त आहेत. S6चा पे स्केल दिला जातोय 900 ते 63,200. पात्रता बघू शकता, ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, ज्यांनी टंकलेखनाची शासकीय प्रमाणपत्र परीक्षा 30 शब्द प्रति मिनिट मराठी किंवा 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी उत्तीर्ण केलेली आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे 10 स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क चं पद आहे. एकूण 48 जागा रिक्त आहेत मित्रांनो. वेतन श्रेणी बघू शकता, S8चा पे स्केल आहे 25,500 ते 81,100. पात्रता सांगितलेली आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा तिला समकक्ष अर्हता परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागासवर्गीय, आदुग, अनाथ, दिव्यांग उमेदवारांसाठी 900 रुपये शुल्क आकारलेला आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारला जाणार नाही, या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेला आहे. वयाची मर्यादा किमान वर्ष 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. अराखीव खुला प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. परीक्षेबाबतची संपूर्ण माहिती सोबतच कॅटेगरी वाईज जागांचे विश्लेषण तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.